Hi friends, welcome back to trendy fashion katta. आजकाल जसे साड्यांमध्ये अनेक वेगवेगळे आणि नवनवीन डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात, त्याचप्रमाणे आजकाल ब्लाऊजमध्ये देखील अनेक नवनवीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. तसेच सध्या महिला साडीवरील रनिंग blouse शिवून घेण्याऐवजी रेडीमेड कॉन्ट्रास्ट कलरचे blouse घालणे जास्त पसंत करतात. मग ती साडी पार्टीवेअर असो किंवा काठपदर, तसेच सिल्कची साडी, त्या साडीप्रमाणेच कॉन्ट्रास्ट कलरचे blouse असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या लायक्रा फॅब्रिकचे ब्लाऊजचे डिझाईन्स आपण पाहणार आहोत. readymade blouse खरेदी करणे महिला जास्त पसंत करतात. रेडीमेड blouses मध्ये सध्या अशा प्रकारचे लायक्रा फॅब्रिकचे blouse खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तसेच हे blouse स्ट्रेचेबल असतात. blouse स्ट्रेचेबल असल्यामुळे आपण ते सहज वेअर करू शकतात. तसेच कोणत्याही साईजच्या महिलांना ते परफेक्ट फिटिंगमध्ये देखील बसतात. सध्या यामध्ये अशा प्रकारचे प्लेन तसेच प्रिंटेड किंवा डिझायनर पॅटर्न बघायला मिळतात. असे blouse तुम्ही डेली वेअरच्या साड्यांसोबत असो किंवा इतर कोणत्याही साड्यांसोबत सहज वेअर करू शकतात. प्रत्येक साडीवरील blouse शिवून घेण्याऐवजी तुम्ही अशा प्रकारचे stretchable blouse नक्कीच ट्राय करू शकतात. तसेच ब्लाऊजच्या स्लीव्सला पफ डिझाईन देखील केलेली आहे, जी साडीवरती अतिशय सुंदर दिसत आहे. तसेच ब्लाऊजवरती आपल्याला वेगवेगळी प्रिंट देखील केलेली पाहायला मिळते. बांधणी प्रिंट देखील ब्लाऊजवरती केलेली आहे. प्रिंट असलेले blouse तुम्ही प्लेन साडीवरती वेअर करू शकतात, अतिशय क्लासी दिसाल. आणि प्रिंट नसलेले प्लेन blouse तुम्ही प्रिंटेड साड्यांवरती घालू शकतात, खूपच छान दिसाल. तसेच अशा स्ट्रेचेबल ब्लाऊजची किंमत देखील जास्त नसते, त्यामुळे तुम्ही असे blouse आरामात खरेदी करू शकतात. तर मैत्रिणींनो, ब्लाऊजमध्ये नेहमीपेक्षा हटके आणि स्टायलिश तसेच कम्फर्टेबल लुक तुम्हाला हवा असेल तर असे blouse तुम्ही नक्कीच खरेदी करून बघा.